आज जे आपण जे कोल्हापुरात जे पाणी येत आहे सगळं ते आज शाहू महाराजांचीच कृपा म्हणती तर काही चुकीची ठरणार नाही त्यांनी जे धरण बांधलं त्यामुळेच आज पूर्ण कोल्हापुरात जे पाणी येतं ते ह्याच धरणाचं येत आहे राजश्री शाहू महाराज स्मृती समितीच्या वतीनं राधानगरी धरणस्थळावर शाहू जयंती उत्साहात साजरी राजश्री शाहू स्मृती केंद्र समिती राधानगरी यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीचे आयोजन राधानगरी धरणस्थळावरती करण्यात आले होते या जयंती सोहळ्यासाठी यशराज राजे छत्रपती उपस्थित होते यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते राधानगरी धरणातील पाण्याचे कलश पूजन करण्यात आले शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राजश्री शाहू स्मृती केंद्र समितीचे अध्यक्ष अभिजित ताई शेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला यावेळी अभिजित तायशेट्टे असे म्हणाले की जरी मी या समितीचा अध्यक्ष असलो किंवा माझ्या जिल्हा परिषद सदस्यत्वाचा कार्यकाळात हा शाहूंचा पूर्णाकृती पुतळा राधानगरी धरणावर बसवण्यात आला असला तरी सुद्धा याचे सगळे श्रेय राधानगरीच्या जनतेला आहे राधानगरीच्या जनतेने मला संधी दिली म्हणून मी ही विकास कामे करू शकलो शाहू महाराजांची प्रेरणा आणि राधानगरी जनतेचा आशीर्वाद हा सदैव आमच्या पाठीशी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे डॉक्टर प्राध्यापक चंद्रशेखर कांबळे सर यांनी उपस्थित सर्वांना शाहू महाराज यांचे सामाजिक शैक्षणिक अशा एकूणच कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला शाहूंच्या प्रेरणादायी विचारांची उजळणी केली या कार्यक्रमाच्या दरम्यान राधानगरीची कन्या गायत्री शिंदे हिने लिहिलेल्या शाहू कन्या या पुस्तकाबद्दल व सिद्धार्थ कांबळे या स्पर्धा परीक्षेतील यश याबद्दल सत्कार करण्यात आला यावेळी खऱ्या अर्थाने आकर्षण ठरले ते धुंदवळे गावचे लेझिम पथक आणि हलकी वाद्य या या कार्यक्रमाला एका उत्सवाचे स्वरूप आणले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्याख्याते विश्वास पाटील यांनी केले या कार्यक्रमासाठी राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख गट शिक्षण अधिकारी मेंगाणे साहेब पोलीस निरीक्षक संतोष गोरे पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर गट शिक्षण अधिकारी गट लालासो मोहिते शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अजित पवार फेजिवडे ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा कासार सुरेश बसाटे सतीश फणसे दादासो सांगावकर विश्वास राऊत चंद्रशेखर कांबळे एडी पाटील राजेंद्र चव्हाण संदीप पाटील शिवाजी चौगले सर कृष्णा साळवी हसन राऊत गणी चोचे फारुक नावळेकर वसंत पाटील पांडू पाटील दीपक पाटील आदीजण उपस्थित होते